दिनांक 31 मे 1986, वार शनिवार, या दिवशी बुद्धाच्या रूपाने आमच्या गावाला ते लाभले नागपूर येथले. त्यांचे पायाची धूळ आमच्या गावाला लादल्यामुळे आमच्या गावाला खूप पुण्य झालं आणि त्यांच्या पुण्याच्या आशीर्वादाने आमचं गाव अख्ख्या या तीन चार जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. आमच्या गावासारखं विहार या चार जिल्ह्यामध्ये कुठं नाही. मी काही सांगत नाही बरं, असे जे बाहेरून आलेले वक्ते जे आहेत मोठे मोठे, ते सांगतात.
आपण विहार पण बघून घेऊ.
हां, तर ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून आम्ही महिला मंडळ आणि गावातले लेझिम संघ आणि गावातले पुरुष हे मोठ्या उंच्या जयंती निमित्तानं तुम्हाला माझ्या गावची एक माहिती देते की आमच्या गावामध्ये पहिल्यांदा वैशाली महिला मंडळ जे होतं, आम्ही 1 रुपयापासून पौर्णिमेला, दर पौर्णिमेला यायचं, वंदना घ्यायची आणि एक एक रुपया करून असं करता करता आम्ही खूप पैसा जमा केला. नंतर विहारामध्ये आम्ही एक लाऊडस्पीकर घेतलं, माईक घेतलं आणि आम्ही दर वंदनेला यायचं आणि लाऊडस्पीकरमध्ये बाबासाहेबाच्या चरित्रावर भीमगीताचा कार्यक्रम ठेवायचा आणि भीमगीताचा कार्यक्रम करून आम्ही त्याचे पैसे नंतर मग एका वर्षाला व्याज दरानं वाटत वाटत आम्ही आता आमचे 20 लाख जमा झालेले आहेत. तर आम्ही ते असे फंडामधून वाटप करतो, गावची गरज भागवतो. व्याजदर जास्त लोक वाटतात ना, म्हणून आम्ही महिला मंडळानं ते थोड्या दरामध्ये देऊन गावाला पण खुश करतो आणि विहाराला पण पैसे बांधा.
आपण शून्यातून विश्व निर्माण केलं ना?
हां, शून्यातून आम्ही विश्व निर्माण करून नंतर मग आम्ही आमच्या एक विहार बांधलं. विहार बांधताना आमच्या गावाला एक बुद्धाच्या रूपाने आनंद
कौशल.
उद्घाटक म्हणजे डॉक्टर भदंत आनंद कौशल्याने दिनांक 31 मे 1986, वार शनिवार, या दिवशी बुद्धाच्या रूपाने आमच्या गावाला ते लाभले नागपूर येथले. त्यांचे पायाची धूळ आमच्या गावाला लादल्यामुळे आमच्या गावाला खूप पुण्य झालं आणि त्यांच्या पुण्याच्या आशीर्वादाने आमचं गाव अख्ख्या या तीन चार जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. आमच्या गावासारखं विहार या चार जिल्ह्यामध्ये कुठं नाही. मी काही सांगत नाही बरं, असे जे बाहेरून आलेले वक्ते जे आहेत मोठे मोठे, ते सांगतात.
आपण विहार पण बघून घेऊ.
हां, तर ह्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून आम्ही महिला मंडळ आणि गावातले लेझिम संघ आणि गावातले पुरुष हे मोठ्या उत्सवाने गावातलं थाटामाटाने जयंती साजरी करतात आणि कार्यामध्ये सहकार्य करतात आणि असं सगळ्यांनी सहकार्य करावं, माझी विनंती. जय भीम.
चला, आता विहार बघून.
आता विहार बघून घेऊन. अजून बांधकाम सुरूच आहे, अजून बंद नाही झालेलं.
खरं का?
हो.
पहिल्यांदा हा पहिला मजला.
हां, पहिला मजला.
हा पहिल्यांदा छोटूस विहार होतं तिकडं.
इथेच होतं ना? इथेच होतं ना आपलं?
होतं.
तिथं.
तिथं होतं.
हां.
आणि तो
तिथे छोटं विहार होतं पहिलं.
तिथून ते पाडून नंतर हा पहिला मजला घेतला आणि याच्यानंतर मग असे आम्ही काय कोणाच्या आमदारा खासदाराचे पैसे घेतले ना मॅडम.
हो.
नंतर मग पैसे करत वाढ झाली आमच्या पैशाची आणि वाढ झाल्याच्या नंतर मग ह्या दुसऱ्या मजल्याला सुरुवात केली. आता हा दुसरा मजला आमचा पूर्ण बांधणं झालेला आहे आणि आता याचं डेकोरेशन बाकी आहे बघा.
ओके.
यांची कलर, फरशी, आता फरशीचं काम सुरू आहे.
हे बघा, सेम नागपूर सारखं ना?
नागपूर सारखं, नागपूर सारखंच हे विहार बांधण्यात येत आहे आणि आता डेकोरेशन बाकी आहे. बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि आता डेकोरेशन बाकी आहे. फरशी बसवणं सुरू आहे. या आत या.
चप्पल काढते इथंच.
बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धाच्या पुण्याईनं खाली सुद्धा आम्हाला एक मूर्ती भेटलेली आहे आणि आता सुद्धा इथे एक भेटलेली आहे.
दोन मूर्त्या.
हा, दोन मूर्ती. आता इथे एक मूर्ती होईल, याची आता स्थापना होण्याची बाकी आहे. इथे एक मूर्ती भेटलेली आहे आणि भंतेसाठी निवासघर एक इथं बांधण्यात आलेलं आहे. हे भंतेसाठी केलेलं आहे.
निवासस्थान ना?
हा, निवासस्थान. आता दुसरा मजला पण बांधणं झालं, आता फरशीचं काम सुरू आहे.
आणि हे काय, हे बनवले ना?
हा, हे नागपूर सारखं घुंगट बनवलं नाही, वरती स्तूप. हे स्तूप काढण्यात आलेला आहे दीक्षाभूमीसारखा.
सेम नागपूरचंच, पूर्ण नागपूरचंच आहे.
हा, सेम सेम नागपूरचं. आणि इथं आता एक मूर्ती बसणार आहे.
होणार आहे. अजून सुरूच आहे. किती वर्षात होईल एक?
हे तरी आता पुढच्या वर्षीपर्यंत होईल आता.
होईल ना?
हा, म्हणजे आता फरशी झालं की झालं का फरशी.
ह्या राजस्थानहून आणल्यात ना?
हा?
ह्या राजस्थानहून आणल्यात ना?
हा, फरशी राजस्थानहून आणली.
ओके.
आणि लोक पण तिकडचेच येतात बिहारमधले का राजस्थानचे हो.
कामाला Okay okay.
बसवायला.
खूप छान असं विहार आहे, खूप खूप. वरती आहे ना, इथे तुमचा पहिला गाण्याचा कार्यक्रम चालूच आहे. खूप मस्त असं विहार आहे आमचं, खूप सुंदर. हा शेवटचा मजला.
जुना काळ ग.
जन्माला आले भीम बाळ ग, सोन्याची उगवली सकाळ ग, जन्माला आलं भीम बाळ ग.
सोन्याची उगवली सकाळ गा, जन्माला आलं भीम बाळ ग. सोन्या
मन हर्षाला नाचते माय माझी, बापून भेटा सुट बुट टाय कोट.
खाली स्वयंपाक वगैरे चालू आहे.
हो धनी घ्या हातात झेंडा निळा, मिशीला मारा पिळा. हो धनी घ्या हातात झेंडा निळा.
लय भारी भीम माझा असा गुणकारी, जय भीम जय भीम देऊ ललकारी. लय भारी भीम माझा असा गुणकारी.
बंद करायला का नाही?